आज अनेक जण पुन्हा एक गोष्ट मी म्हणेन चांगली झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती छापड बांधलं गेलं होत की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय मी बाळासाहेबांचे विचार सोडले मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर नेली या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालखेवायच्या पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले तुमच्या लक्षात आले की हे जे काही मध्ये चाललेलं होतं ज्याच्या आहारी तुम्ही गेला होता हे हिंदुत्व ही शिवसेना आपली नाही हे बाळासाहेबांचे विचार नाही महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा से विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे आपण जगू ते स्वाभिमानाने जगू लाचारी पत्तर जगणार नाही हिंदू सांगत आले की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते शेळ्या शेळीचा शेट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला आहात थोडा आधी निर्णय घेतला असतो तर ही गुंडगिरी ही सगळी जुलुमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती कल्याण कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना भारजीने आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अभिमान आहे की एका बाजूला प्रचंड ताकद सत्ता पैसा झुंडशाही सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका साध्या कार्यकर्तीला जवळपास चार लाख मतं आपल्याला मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा वचला सगळी यंत्रणा वापरली साध्या एका शिवसेना कार्यकर्तेला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं तरी देखील कल्याणकरांनी म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास चार लाख मतं ही आपल्याला दिली दिलेली आज तुम्ही परत आलेला आहात मी जे कदार यांना म्हणतोय त्यांनी सत्तेच्या लोभापाई आपलं चांगलं चाललेलं सरकार काढलंच नाही तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर जे आता तिकडे बसले मी देणार अनेक कार्यकर्ते हे थोडस असेल किंवा रक्षाभूत झाली म्हणून तिकडे गेले असतील त्यांना मात्र तुम्ही परत देतोय कारण मी म्हणून शिवसेने साधे साधे कार्यकर्ते माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते त्यांना असं काहीतरी एक मोहजात टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं त्यांचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत आहे त्यांच्या सगळ्यांचं मी शिवसेनेत परत स्वागत करणार आहे नक्की करणार पण जे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले सत्तेची पदं भोगतायत आज सुद्धा महामंडळ वगैरे यांच्या खिरापती वाटप सुरू आहे अशा गद्दल आणि अशा नारायकांना मी परत घेणार नाही असो आज तुम्ही सगळे परत आलेला आहात कल्याण डोंगिले हा आपला शिवसेनेचा हिंदुत्वाचा आणि शिवरायाच्या भगव्याचा बाले किल्ला आहे तिथला गद्दारीचा डाग लावला तो डाग पुन्हा धुवून टाका आणि भगव्याचा प्रज्वलित करा मसालीच्या रूपाने अशी एक तुम्हाला मी आता विनंती नाही दिपेश आकडे तुम्हाला शिक्षा आहे राहायला पाहिजे नाही बाकीच्या बाकीच्या नाही करणार मी शिक्षा करणार जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण घेऊन शिवसेना करा ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल हा विश्वास बाळगतो सगळ्यांचं स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं